ज्येष्ठ अभिनेते आणि चित्रपट निर्माते दादा कोंडके यांच्या वाढदिवसानिमित्त आज त्यांच्या जीवनाचा आणि कर्तृत्वाचा आपण आज आढावा घेणार आहोत. तो काळ होता स्वातंत्र्यपूर्व भारताचा. एकोणीसशे बत्तीसचं वर्ष होतं. पुण्याजवळील इंगोली गावातील एक छोटंसं कुटुंब कामाच्या शोधात मुंबईला आलं होतं. मुंबईमध्ये हे कुटुंब लालबागच्या चाळीत स्थायिक झालं होतं. गोकुळाष्टमीच्या दिवशी मध मुंबईतील नायगाव येथे गिरणी कामगार कुटुंबात जन्मल्यामुळे दादांचं नाव कृष्णा ठेवण्यात आलं. मराठी सिनेसृष्टीतील सर्वात प्रथम प्रसिद्ध व्यक्तिमत्वांपैकी दादा एक होते. मोठा भाऊ या नात्याने सिनेसृष्टीत आणि चाहते त्यांना दादा म्हणूनच हाक मारायचे. त्यामुळे त्यांनीही सिनेमांमध्ये त्यांचं नाव दादा कोंडके लावायला सुरू केलं. दादांनी नेहमीच एकाच टीमसोबत काम केलं. त्यांच्या सिनेमात अभिनेते, तंत्रज्ञान, पार्श्वगायनाची टीम कधीच बदलली नाही. त्यांच्या यशामध्ये टीमचा फार मोठा वाटा असल्याचं ते अनेकदा म्हणायचे. दादा कोंडके यांनी रौप्य महोत्सवी सलग पंचवीस आठवडे चालू असलेल्या सर्वाधिक म्हणजेच नऊ चित्रपटांसाठी गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये देखील प्रवेश केला. दादांनी त्यांच्या कारकिर्दीची सुरुवात बँड सदस्य म्हणून आणि नंतर नाट्य अभिनेता म्हणून केली. रंगभूमीवर काम करताना त्यांनी महाराष्ट्रभर दौरे केले. त्यामुळे त्यांना सामान्य लोकांसाठी मनोरंजन म्हणजे काय हे समजण्यास मदत झाली. बॉलिवूड कलाकारांमध्ये देखील दादा कोंडके खूप लोकप्रिय होते. त्यांनी तेरे मेरे बीच में, अंधेरी रात में, दिया तेरे हाथ में आणि यांसारख्या असंख्य बॉलिवूड चित्रपटांमध्ये काम केले. तर दादांचे वैयक्तिक आयुष्य अत्यंत वादग्रस्त राहिले आहे. त्यांनी नलिनी नावाच्या महिलेशी लग्न केलं होतं आणि त्यानंतर त्यांचा घटस्फोट झाला. घटस्फोटाच्या याचिकेत नलिनी यांनी म्हटलं होतं की दादा आणि त्यांनी कधीच लग्न केलं नव्हतं आणि एकोणीसशे सदुसष्टपासून त्यांचा त्यांच्याशी कोणताही संपर्क नव्हता. तिला तेजस्विनी नावाची एक मुलगी होती. तिचा जन्म एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये झाला होता. अनेकांचा असा विश्वास आहे की तेजस्विनी दादांची मुलगी नव्हती, तर काहींच्या मते ती दादांचीच मुलगी होती, पण दादांनी तिचा कधी स्वीकार केला नाही. दादांचा मृत्यूही तितकाच रहस्यमयी होता. चौदा मार्च एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी पहाटे साडेतीन वाजता दादर, मुंबई येथील रामनिवास या स्थानी त्यांना हृदयविकाराचा झटका आला. त्यांना तातडीने शुश्रूषा नर्सिंग होममध्ये नेण्यात आलं. तिथे त्यांचा मृत्यू झाला. त्यांचे डॉक्टर आणि मित्र अनिल वाकणकर यांनी आदल्याच दिवशी दादांची नियमित तपासणी केली होती. तर त्यांच्या मृत्यूच्या काही महिन्यानंतर समोर आलं की शुश्रूषा येथील डॉक्टरांनी पोस्टमार्टम करण्याचा निर्णय घेतला. पण तेव्हा अचानकपणे दादा कोंडके यांना त्यांच्या घरी आणण्यात आलं होतं. तेव्हा नेमकं असं का करण्यात आलं होतं हे अजून निरुत्तरितच आहे. दादांचे जीवन मनोरंजक होते आणि म्हणूनच त्यांच्यावर बायोपिक बनवण्याची अनेकांना प्रतीक्षा आहे. लय भारी सिनेमाच्या यशानंतर रितेश देशमुख दादांवर सिनेमा करतील अशी चर्चा होती. एवढीच नाही तर बॉलिवूडचा खिलाडी अक्षय कुमार या सिनेमाची निर्मिती करणार याची चर्चा होती. मात्र अजूनही त्यावर कोणतेही काम सुरू झालं नसल्याचे दिसत आहे.
ज्येष्ठ अभिनेते दादा कोंडके यांच्या जीवनावर आधारित चित्रपट तुम्हाला पाहायला आवडेल का, हे कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.